नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण म्हणजेच जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत अशांना अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण माध्यमातून घरकुलाचा लाभ दिला जातो. पण त्या घरकुलाचा लाभ कोणत्या बांधकाम कामगारांना दिला जातो हा मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला सांगतो की नोंदणीकृत बांधकाम कामगारांना हा लाभ दिला जातो, पण त्याच्या पण काही क्रायटेरिया आहेत. तर संपूर्ण बातमी या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी 1.5 लाख रुपये या ठिकाणी बांधकाम कामगाराच्या अकाउंटमध्ये, बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात. 1.5 लाख रुपये त्यांच्या डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये जमा केले जातात त्यांना त्यांचं घर बांधण्यासाठी. आणि त्यानंतर तसेच 50,000 रुपये त्यांना जर जागा नसेल राहण्यासाठी किंवा घर बांधण्यासाठी तर जागा खरेदीसाठी सुद्धा 50,000 रुपये थेट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केले जातात बांधकाम कामगाराच्या. पण त्यांनी एकच अट आहे की नोंदणी करत असायला हवेत. मित्रांनो, ज्यांनी काही नोंदणी केली आहे अशांनाही 50 रुपये जागा घेण्यासाठी आणि जागा घेतल्यानंतर घर बांधण्यासाठी 2 लाख रुपये अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये दिले जातात. मित्रांनो, सविस्तर बातमी मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. कोणत्या कोणत्या बांधकाम कामगारांना हे 1.5 लाख रुपये मिळतात आणि जागा घेण्यासाठी 50 रुपये, एकूण 2 लाख रुपये कोणत्या बांधकाम कामगारांना मिळतात हे सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागतात आणि अर्ज कसा करायचा आहे, अर्ज कुठे द्यायचा आहे आणि अर्ज कसा करायचा आहे, कागदपत्र कोणकोणते लागतात, ही संपूर्ण बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण समजेल. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कागदपत्र कोणकोणते लागतात हे पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि संपूर्ण डिटेल्समध्ये ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी नोंदणी केली आहे त्यांना पण हा लाभ मिळणार आहे आणि ज्यांनी नोंदणी केली नाही त्यांनी नोंदणी कशी करायची आहे आणि नोंदणी केली तर कसा लाभ मिळाला जातो बांधकाम कामगारांना आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती सांगणार आहे. सर्वात प्रथम आपण माहिती घेऊयात की घरकुलाचा लाभ कोणत्या बांधकाम कामगाराला दिला जातो आणि ते 1.5 लाख रुपये त्यांच्या बँक खात्यावरती ट्रान्सफर कसे केले जातात आणि जागा घेण्यासाठी 50,000 रुपये जे मिळतात त्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र, कुठून कागदपत्र घ्यायचे आहेत, कसे अर्ज करायचा आहे, कुठे अर्ज करायचा आहे, ते जागा खरेदी करण्यासाठी 50 रुपये मिळतात, 50,000 रुपये, पण त्यासाठी जागा खरेदीसाठी तुम्हाला हा अर्ज कुठे मिळणार आहे आणि तो अर्ज कुठे द्यायचा आहे आणि तुमचे बँकेमध्ये पैसे कुठून येतील हे 50,000 रुपये, हे संपूर्ण डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगाराचे त्यांच्या हक्काचे घर बांधण्यासाठी किंवा घराचे नवीन नूतनीकरण करण्यासाठी दुरुस्तीसाठी 2 लाख रुपयापर्यंत कामगारांना अनुदान देण्यात येते. तसेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ग्रामीण भागातील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना ग्रामीण भागात स्वतःच्या जागेवर नवीन घर बांधण्यासाठी किंवा अस्तित्वात असलेल्या कच्च्या घराचे पक्क्या घरात रूपांतर करण्यासाठी अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण मंडळामार्फत 1.5 लाख रुपये इतके अर्थसहाय्य देण्यात येते. तर बांधकाम कामगार घरकुल योजनांतर्गत लाभार्थ्याने खरेदी केलेल्या जमीन व इतर तदनुषंगिक बाबीसाठी झालेल्या खर्चाची प्रतिपूर्ती करण्यासाठी किंवा जागा घेण्यासाठी अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण लाभ घेऊन घराचे बांधकाम पूर्ण करून घर बांधण्याच्या पूर्णत्वाचा दाखला देऊन अर्ज केलेल्या अशा सर्व लाभार्थ्यास जमीन खरेदी व घर बांधण्यासाठी अनुषंगिक बाबीसाठी केलेल्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार जागा घेण्यासाठी मंडळाकडून 50,000 रुपयेचे अर्थसहाय्य मंजूर करण्यात येते आणि मंजूर केलेले अर्थसहाय्य थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येते. तर मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे त्यांच्यासाठी ही माहिती आहे. आणि अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीणला या नावाने अटल घरकुल योजना या नावाने पण ओळखलं जाते. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारापैकी ग्रामीण भागातील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारासाठी मंजूर अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण स्वरूप खालीलप्रमाणे असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती सांगतो पुढील. मंडळातील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना ग्रामीण भागात स्वतःच्या पती पत्नीच्या नावावर जागे म्हणजे पती पत्नीच्या नावावर नवीन कुठलंही घर बांधलेलं अस्तित्वात असायला नाही पाहिजे, तर त्यांना या ठिकाणी घरकुलाचा लाभ दिला जातो. आणि 1.5 लाख रुपये लक्ष म्हणजे 1.5 लाख रुपये अनुदान महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून उपलब्ध करून देण्यात येते. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेच्या धर्तीवर म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी याच्या अंतर्गत मनरेगाच्या अंतर्गत म्हणजेच 18,000 रुपये स्वच्छ भारत अभियानद्वारे शौचालयासाठी बांधण्यासाठी 12,000 रुपये असे एकूण 30,000 रुपये अनुदान दिले जाते. मित्रांनो, त्यानंतर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदीत सक्रिय बांधकाम कामगाराची अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीणची लाभ घेऊन घराचे बांधकाम पूर्ण करून घर बांधणीच्या पूर्वचा दाखला सादर केला असे बांधकाम कामगार महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून अर्थसहाय्य मिळविण्यास पात्र राहतील. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अंतर्गत पात्र ठरलेल्या बांधकाम कामगारांनी किमान 269 चौरस फूट इतकी चटई क्षेत्र असलेले घर बांधकाम करणे आवश्यक आहे. त्याकरिता रुपये 1.5 लाख एवढे अनुदान देय राहील. मात्र लाभार्थ्यास त्यापेक्षा जास्त क्षेत्राचे बांधकाम स्वखर्चाने करण्यास मुभा राहील. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारापैकी ग्रामीण भागातील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारासाठी अटल बांधकाम कामगार आवास योजनेतील ग्रामीण घराची रचना तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर संपूर्ण बांधकाम वीट, वाळू व सिमेंटने असणं आवश्यक आहे. घरकुलामध्ये एक स्वयंपाकघर व बैठक हॉल याचा समावेश असावा. शौचालय व स्नानघरं बांधणे अनिवार्य आहे आणि जोत्यापासून घराची उंची कमीत कमी 10 फूट असावी. छतासाठी स्थानिक गरजेनुसार मजबूत लोखंडी किंवा सिमेंट पत्रे अथवा कौलाचा वापर करण्यास मुभा राहील.
तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांपैकी ग्रामीण भागातील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारासाठी अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा ग्रामीण लाभ प्रति कुटुंबासाठी एक असून याप्रमाणे त्या ठिकाणी मिळणार आहे. पती पत्नीपैकी एक जणालाच मिळणार आहे, पत्नीला किंवा पतीला या ठिकाणी दोघांपैकी एक जणाला हा लाभ दिला जाणार आहे, दोघांना लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी बांधकाम कामगार घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगार हा नोंदणीकृत सक्रिय असावा. तथापि अर्ज करताना तो महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे सलग एक वर्षापेक्षा अधिक बांधकाम कामगार म्हणून नोंदणीकृत असायला हवा. नोंदणीकृत म्हणजेच नोंदणी सक्रिय बांधकाम कामगाराचे स्वतःच्या पती पत्नीच्या नावावर महाराष्ट्र राज्यात पक्के घर, सिमेंटने वाळून बांधलेले घर कुठेही नसावे. तसेच अशाचे स्वयंघोषणापत्र, शपथपत्र सादर करणं आवश्यक असणार आहे. आता नोंदीत बांधकाम कामगारास पक्के घर बांधण्यासाठी स्वतःच्या पती पत्नीच्या नावे मालकीची जागा असावी अथवा मालकीचे कच्चे घर असलेल्या त्या ठिकाणी घर बांधता येईल. बांधकाम कामगाराची शासनाच्या इतर कोणत्याही गृहनिर्माण योजनेचा लाभ घेतलेला नसावा. मंडळाकडील देय गृहकर्जावरील व्याज परतावाकरिता अनुदेय अर्थसहाय्याचा अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. याबाबत त्याच्या स्वयंघोषणापत्र आणि शपथपत्र त्यांनी सादर करणं गरजेचे आहे. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण लाभ प्रति कुटुंबासाठी एक, तसेच एकदा लाभ घेतल्यानंतर बांधकाम कामगार पुन्हा या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असणार नाही आहेत. नोंदणीकृत सक्रिय बांधकाम कामगार हा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या कायमस्वरूपी प्रतीक्षा यादीमध्ये म्हणजेच PWL समाविष्ट नसावा. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अंतर्गत लाभार्थीकडे जमीन असणं आवश्यक आहे, नाहीतर त्यांना या ठिकाणी जागा घेण्यासाठी सुद्धा या ठिकाणी अनुदान दिले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी कागदपत्रे कोणकोणते लागतात पहा. लाभ घेण्यासाठी अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी सक्षम अधिकाऱ्याने नोंदीत बांधकाम कामगार म्हणून दिलेले ओळखपत्र म्हणजेच तुमचं जे स्मार्ट कार्ड आहे ते आणि आधार कार्ड, तसेच 7/12 उतारा किंवा मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र किंवा ग्रामपंचायतीमधील मालमत्ता नोंदणीतील उतारा, तसेच लाभार्थ्याचे स्वतःच्या नावे कार्यरत असलेल्या बचत खात्याच्या पासबुकाची छायाप्रत म्हणजेच बँक पासबुकाची झेरॉक्स, तसेच प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र असल्याबाबतचा सक्षम अधिकाऱ्याचे पत्र, असे तुम्हाला या ठिकाणी कागदपत्र लागतात मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मित्रांनो, तरी पण ही माहिती तुम्हाला समजली असेल किंवा कदाचित थोडीफार समजली नसेल तर या ठिकाणी तुम्ही आम्हाला कमेंट करून या ठिकाणी विचारू शकता. तुमचा प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.